1.5-2 वर्षांपूर्वी साताऱ्यात शिवफुले शाहू आंबेडकरी विचारांचा प्रसार करणाऱ्या प्राध्यापिका मृणालिनी आहेर कॉलेजच्या विद्यार्थ्यांना म्हणाल्या, तुम्ही कॉम्रेड गोविंद पानसरेंचं शिवाजी कोण होता हे पुस्तक वाचलंय का? तर त्या पोरांचं एकदम शिवप्रेम असं उफाळून आलं. म्हणलं, तुम्ही शिवरायांचा उल्लेख एकेरी का केला? तुम्ही त्यांना छत्रपती का म्हटलं नाही? प्राध्यापिका मृणालिनी आहेर ताईंवर त्यांनी हल्ला केला. जेव्हा शिवरायांचा पुतळा कोसळला, तुकडे झाले त्याचे, त्यावेळी यांचं शिवप्रेम कुठे गेलं होतं? हा प्रश्न पडला ना की मग आपल्याला यांचं बेगडी शिवप्रेम लक्षात येईल. शत्रूच्या सुद्धा महिलांचा आदर करणारे आपले छत्रपती शिवाजी महाराज, त्यांच्या नावाचा तुम्ही जय जयकार करताय आणि शिवविचार पसरवणाऱ्या प्राध्यापिकेच्या गाडीवर दगडफेक करताय. पुतळ्यात ज्यावेळी भ्रष्टाचार झाला त्यावेळी तुमच्या हातात का दगड आले नाहीत? तो आपटे नावाचा कोणतरी तो मूर्तिकार होता, त्यानं छत्रपती शिवरायांच्या कपाळावरची जखम दाखवायचा खोडसाळपणा केला होता, त्यावेळी का हात शिवशिवले नाहीत तुमचे? मध्यंतरी बघा काही जणांनी धिंगाणा घातला होता की शिवाजी विद्यापीठाला छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ नाव द्या. हा, तर राहुल सोलापूरकर नावाचा हलकट नालायक इसम जेव्हा शिवरायांच्या पराक्रमाची खिल्ली उडवतो, आग्र्यावरून ते लाच देऊन सुटले असं म्हणायची हिंमत करतो, त्यावेळी तुम्ही कुठल्या बिळात लपून बसला होता? हे प्रश्न आपल्याला पडले तर यांनी शिवप्रेमाचा बुरखा का पांघरला हे आपल्या लक्षात येईल. तसंच माझ्या पिढीला, मला स्वतःला ज्या संघटनेमुळं खरे छत्रपती संभाजी महाराज कळले, ज्या संघटनेनं या मनुवाद्यांनी विष कालवलेला महाराजांचा इतिहास नाकारला, ठोकरला आणि तथ्यांसहित पुराव्यांसहित खरे महाराज आपल्या समोर आणले, त्या संघटनेचं नाव संभाजी ब्रिगेड. अशा संघटनेच्या नावापुढे छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड असं लावा असं आंदोलन करत एक गुन्हेगारी प्रवृत्तीचा माणूस आंदोलन करतो. त्यावेळी आपल्याला प्रश्न पडला पाहिजे की हा त्यावेळी कुठे गेला होता हो? त्यावेळी कोरटकर छत्रपती संभाजी महाराजांना अय्याश मानला होता. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना शिव्या दिल्या होत्या कोरटकरांना. राजमाता जिजाऊ मासाहेबांचा अपमान केला होता. त्यावेळी त्याचं शिवप्रेम कुठे गेलं होतं? आता माझ्या भावांनो आणि बहिणींनो हे लक्षात घ्या, हे कारस्थान का चाललंय? काय यांना एकदम उमाळा आलाय, छत्रपती म्हणा, छत्रपती म्हणा, छत्रपती म्हणा. हे त्यांचेच वंशज आहेत ज्यांनी छत्रपती होण्याच्या मार्गात अडथळे आणले होते. महाराज छत्रपती होऊ नये म्हणून असंख्य अडथळे आणले, शूद्र म्हणून त्यांचा अपमान केलाय. ही त्यांचीच पिलावळ आहे ज्यांना आता छत्रपती या शब्दाचा उमाळा आलाय. आणि त्यांच्या वचनीला गेलेले जे बहुजन आहेत ना भरकटलेले, त्यांचा आधार घेऊन अक्कलकोटला जे घडलं ते छत्रपती या संज्ञेचा वापर करून बहुजनांचं नेतृत्व संपवण्याचा एक कट होता.
मित्रांनो, हे षडयंत्र समजून घ्या. किरण माने नेमकं काय म्हणत आहेत समजून घ्या आणि आपला इतिहास समजून घ्या. छत्रपती शिवाजी महाराजांना विरोध करणारे कोण आहेत, का विरोध करत आहेत, कशासाठी करत आहेत, बहुजनांना हिंदूंना हे लोक का गुलाम करत आहेत, येथील बहुजन हिंदू गुलाम राहावा, यांचा मानसिक, राजकीय, धार्मिक, शारीरिक गुलाम राहावा असं या लोकांना नेमकं का वाटतं? या सगळ्या गोष्टी बहुजनांनी, हिंदूंनी लक्षात घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही लक्षात घेतलं नाही, जर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा, मराठ्यांचा, आपला बहुजनांचा, हिंदूंचा खरा इतिहास जर समजून घेतला नाही तर हे लोक तुम्हाला गुलाम बनवण्यासाठीच बसलेले आहेत. ऑलरेडी आपल्यातील अनेक लोक यांचे गुलाम आहेत, यांचे अनपेड पोलीस आहेत. याचा विचार तमाम बहुजनांनी, हिंदूंनी करणं गरजेचं आहे. आपलं या व्हिडिओवरचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.